मोर्चा आणण्यात आलेला आहे.
श्रीराम
विद्यापीठाजवळ हा मोर्चा आणण्यात आलेला आहे. आपण बघू शकतो
जी का अपमान, प्रभु श्री रामचंद्र जी का अपमान.
प्रभु रामचंद्र की जय, पवन सुत हनुमान की जय.
अरे निलंबन करणाऱ्या कुलसचिवांचा निषेध असो. भारत माता की जय. सस्पेंड करा, सस्पेंड करा, सस्पेंड करा, सस्पेंड करा. भारत माता की. विभाग प्रमुख भोळेंचं निलंबन झालंच पाहिजे,
झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
श्रीराम जय जय श्रीराम.
आपल्या सर्वांना माहिती आहे, मागील दोन दिवसांपासून विद्यापीठामध्ये काय प्रकार चालू आहे. ललित कला केंद्राच्या माध्यमातून कशा पद्धतीनं हिंदूंच्या भावनांशी खेळ चालू आहे. ललित कला केंद्राचे विभाग प्रमुख असणारे भोळे आणि सोबत त्याच्या सहा जणांवरती जरी पोलिसांनी गुन्हा दाखल केलेला असला तरी अद्याप विद्यापीठ प्रशासनाने भोळे यांना निलंबित केलेलं नाहीये. विद्यापीठ प्रशासनाने तात्काळ त्यांचं निलंबन करावं याच्यासाठी आज अखिल भारतीय विद्यार्थी परिषद व समस्त हिंदूंनी या ठिकाणी मोर्चा काढलेला आहे. आणि या मोर्चाचं आयोजन आज ज्यावेळी होत होतं त्यावेळी असं लक्षात येतं आहे की ह्या विद्यापीठामध्ये जो काही प्रकार चालू आहे हा पूर्णपणे निषेधार्ह आहे आणि याचा वारंवार आम्ही विरोध करत राहू. ज्या विद्यार्थ्यांनी, ज्या प्राध्यापकांनी आमच्या भावनांशी खेळलेला त्यांच्यावरती गुन्हा नक्की झालेला आहे, परंतु निलंबन होत नाही तोपर्यंत आम्ही आक्रमकपणे आंदोलन करत राहू.